भुसावळ येथे गोरक्षकाने वाचविले तरुणीचे प्राण, खासदार रक्षाताईंनीही केली मदत. भालोड येथून भुसावळ येथे आणलेल्या व श्वास घेण्यासाठी भयंकर त्रास होत असलेल्या तरुणीचे प्राण गोरक्षक रोहित महाफले यांनी डॉक्टरांच्या व खासदार रक्षाताईच्या मदतीने वाचविले आहे. दोन दिवसापूर्वी भुसावळ येथील अष्टभुजा देवी मंदिराजवळ एक रिक्षामध्ये तरुणी श्वास न घेता असल्याने तळमळत होती. दवाखान्याचा पत्ता सापडत नाही अशा स्थितीत भालोड येथील कोळी परिवार होता. यावेळी देवांच्या दर्शनाला पायी निघालेल्या गोसेवक रोहित महाफले यांनी चिठ्ठीवरील पत्ता बघताच भोळे हॉस्पिटलला भरती केले. डॉक्टरांनी पेशंटला I C ला भरती करावे लागणार असे सांगितले असता बाहेर गावातून आलेल्या कोळी कुटुंब घाबरून गेलेले होते. त्यांना धीर देत सांगितले, आपण घाबरू नका. महाल्यांनी खासदार रक्षाताई खडसे यांना फोन केला, आपल्या प्रभागातील गरीब कुटुंबाला मदत करावी असे सांगतांचा रक्षाताईंनी होकार दिला. त्वरित रक्त तपासणी, एक्सरे, इकोटेस्टसाठी फटाफट धाव घेत तरुणीचे प्राण वाचविण्यात यश आले आहे. यावेळी डॉक्टरांनी सांगितले, बरे झाले लवकर आणले. या पवित्र कामात समाजसेवक श्री योगेश वासुदेव पाटील व पंकज जाधवांनी यांनी मदत केली. पेशंट ताईला वडील नसल्याने आईच्या डोळ्यात पाणी आले होते. स्वतः तरुणी प्रियंका कोळी, बहीण स्नेहा कोळी, काका श्री नितीन कोळी, काकू आशा कोळी, तरुणीची आई आशा कोळी, सुनील कोळी, संतोष कोळी व पूर्ण कोळी परिवाराने महाफले यांचे आभार मानले. संध्याकाळी ताईला बरे वाटल्यावर डोळ्यात पाणी येत प्रतिक्रिया देताना संकटात सापडलेल्या लोकांना मदत करा असे आवाहन रोहित महाफलेंनी केलेले आहे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.
भारत माता की जय. आज खूपच छान वाटतंय. आज छत्रपती श्री शिवाजी महाराज जयंती दिनी ताईंची तब्येत खराब झाली होती याची माहिती मिळाली आणि आज आपण बघू शकतो आमच्या ताई देवाच्या कृपेने व डॉक्टरांच्या मदतीने आज ताई खूप बरे आले, आपण बघू शकतो. विशेष म्हणजे याच्यामध्ये मला सर्वात मोठा आनंद हा वाटला, आमच्या आई साहेबांनी म्हणे की ना मला एक पोरगा आणि दोन पोरं आहेत, मला खूप आनंद वाटला. कुठेतरी वाटतंय की जीवनाचा जो आपला जो जन्म झाला आहे तो कुठेतरी सार्थक होतोय. मी माझ्या तमाम बांधवांना भगिनींना प्रार्थना करतो, आपल्या आसपासमध्ये कोणी संकटात असेल किंवा कोणाचा अपघात बिपघात झाला असेल, तात्काळ आपण त्या ठिकाणी पोहोचून त्याची मदत करा. आपली एक मदत कोणाचाही प्राण वाचवू शकते. एवढं बोलतो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम, जय गोमाता.